स्वराज्यातला पहिला किल्ला, गरुडाची घरटे ज्याची ओळख म्हणली जाते, अशा तोरणा किल्ल्याचा आपला Trek चालू होतोय आज. नानली स्वराज्यातला पहिला किल्ला, गरुडाची घरटे ज्याची ओळख म्हणली जाते, अशा तोरणा किल्ल्याचा आपला Trek चालू होतोय आज. येस, दोन वर्षांनंतर आपण मान्सूनचा Trek करतोय. भारी आम्ही निवडलेला आहे. तोरणावरती एकदम मस्त धुक्यांची चादर पसरलेली आहे, दिसत नसेल कदाचित तिथून, पण एकदम टोकावरती आहे तोरणा. जा, जा. तर गडाच्या अर्ध्या वाटेत पोचलोय, तरी सुद्धा गड खूप लांब आहे अजून. आता हळूहळू ऊन वाढत चाललंय. आत्तापर्यंत आम्ही पोचायला पाहिजे नव्हतो, पण नाही पोचलोय. आम्ही चुकून रस्ता चुकलेलो, त्यामुळेच उशीर झालाय. चला आता पटपट वर चढायचं आहे. त्यानुसार सोळाशे सत्तेचाळीस साली स्वराज्याचा पहिला किल्ला म्हणून तोरणा नामांकित आला. सो फायनली तोरणाच्या सगळ्यात अवघड पॉईंटवर आपण आलोय. दोन्ही साईडनी बेकार दरी आणि एकदम रुंद रस्त्याने आपल्याला वर जायचंय. खूप डेंजर Trek इथून चालू होतोय, खतरनाक, खाली बघूशी वाटत नाहीये. गडाच्या एकदम जवळ पोचलोय आम्ही. खूप मोठा आणि अवघड Trek होता, पहिल्यांदाच करतोय, फुल दमलोय, पण आता जरा पोचल्याचं चीज वाटतंय. सो फायनली आम्ही दरवाजापाशी पोचलोय. इथून पायऱ्या चालू होत्यात आणि आमच्यासमोर दरवाजा आहे. प्रचंड धाप लागली, खूप मोठा चढ आहे हा, दिसतो इतकाही छोटा नाही आहे तो. चला तुम्हाला वर गेल्यावर दाखवतो काय विषय आहे. तो फायनली आम्ही गडाच्या पहिल्या दरवाजापाशी पोचलोय. खूप अवघड Trek होता असं म्हणायला काही हरकत नाही आहे. खूप दम लागला आम्हा सगळ्यांना. इथे वरती पहिला दरवाजा आहे जिथे आम्ही दाखवू तुम्हाला का जे आहे. अ, उशीर झाला आम्हाला, त्यामुळे अख्खा गड तर ह्या रीलमध्ये शूट नाही करताना, पण पब्लिक ट्रान्सपोर्टनी तोरणाचा Trek कसा करायचा हे या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. येस, खूप सुंदर बुरुज याचा. सर्व गडांमध्ये सगळ्यात जास्त ज्याचा बुरुज एकदम सही सलामत आहे त्यापैकी एक म्हणजे तोरणागड आहे. त्याचा बुरुज पूर्णपणे सुरक्षित आणि पहिल्यासारखा म्हणू शकतो आपण आहे तसा आहे. फायनली गरुडाचे घरटे म्हणून ज्या किल्ल्याची ओळख आहे असा तोरणा किल्ल्याच्या आत पहिल्या दरवाजापाशी आपण आलोय. rajgad च्या दरवाजाप्रमाणेच या त्याच्याही दरवाजाची रचना केल्याचे आपल्याला दिसून येते.
शत्रूंच्या वारांपासून वाचवण्यासाठी. किल्ल्याच्या आतमध्ये आपण चाललोय. बघूयात गडावर काय काय अजून शाबूत आहे. वाव, सुंदर. बऱ्याचशा इमारती दिसत आहेत, बुरुज दिसतोय. चला बघूयात आपल्यालाच काय काय बघायला भेटतंय. आणि जर कधी तुम्ही आरामात किल्ला बघायला आला, पूर्ण किल्ला बघायचा असेल तर हा किल्ल्याचा मॅप आहे, बघू शकता. वा, सुंदर धुक्यांच्या पूर्ण चादरीमध्ये तोरणागड अख्खा झाकून गेलाय. सुंदर वातावरण दिसतंय. काही माकडं पण आहेत, त्यांच्यापासून जरा सावध राहा तुम्ही लोक. नाही नाही म्हणता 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 शेवटी आम्ही झुंजार माचीवरती पण आलोय. ऑलरेडी खूप लेट झालाय, पण तरी सगळ्यांची इच्छा होती म्हणून आलो इथे. खूप माकडे आहेत. हे बघा झुंजार माची. नको नको म्हणता म्हणता आम्ही परत माचीच्या अजून जवळ चाललोय. इथून रायगडा सॉरी rajgad दिसतोय, पूर्ण धुक्यात झाकून गेलाय. आणि या साईडला पण sinhagad दिसतो, पण आता या धुक्याच्या वातावरणामुळे काही दिसत नाही पुढचं. फुल सगळ्या धुक्याच्या वातावरणात सगळ्या तोरणा किल्ला झाकून गेलाय. इकडे आपल्याला sinhagad दिसतो या साईडला, आणि या साईडला रा rajgad आणि झुंजार माची तोरण्याची जाण्यासाठी अशी एक भुयार बनवली. उफ, तुला जा म्हणून. बापरे, अशी उडी मारून यातून जावं लागतं, पण खूप भारी एक्सपिरियन्स येतोय हा. याच्यातून बाहेर गेले की समोर डायरेक्ट बुरुज. हाईट छोटी दिली आहे. अरे बापरे, झुंजार माचीचा हा अवघड Trek करून आम्ही आता खाली उतरतोय. डेंजर होता, लिटरली असा घाम फुटत होता खाली बघून.
झुंजार माची आमच्या समोर आहे. क्या बात आहे, किती सुंदर, किती अवघड, किती भयानक ही दरवाजा, एक खिडकी आहे. तो फायनली झुंजार माचीचं छानपैकी काय म्हणू शकतो आपण टूर झाली. फोटो नाही काढता आले माकडांमुळे. अशा प्रकारे तोरणा गडाची Trek हा मान्सून Trek हा आपल्या वेळेसचा सक्सेसफुल झाला आहे. गड उतरण्याची सुरुवात आता आम्ही करतोय. गडावर तरी सगळ्या गोष्टी बघायला नाही भेटल्या, पण एवढी चांगली झुंजार माची बघायला भेटली ते खूप छान झालं. आणि आता गड उतरेचा प्रवास चालू झाला आहे. गडाचा Trek अर्धा कंप्लीट झाला आहे. खाली उतरायला लागलो आहे आम्ही. थोडाच वेळ खाली उतरू. सुंदर Trek झाला. ते म्हणतात ना, दमतं माणूस पण शेवटी खूप मजा येते झाल्यावरती. एक नंबर मजा आली. वा मस्त सुंदर Trek आहे. तुम्ही सुद्धा या मान्सूनचा Trek करायला तर इथेच या. उतरलोय आता. तर गावात जाऊन जाण्यासाठी बस शोधायची आहे, काहीतरी लोकल ट्रॅव्हल्स वगैरे. त्याची सगळ्याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच की ती कोणा तोरणाचा Trek हा तुम्ही लोकल बसने आणि ट्रॅव्हलने कसा करू शकता जर तुमच्याकडे गाड्या नसतील तर. छान Trek झाला, दमलो पण मजा आली आहे. म्हणजे रोजच्या त्या बकवास कॉर्पोरेट लाईफमुळे लाईफमधून असा एखादा दिवस निघणं म्हणजे वा. Trek होसपर्यंत खूप अवघड आहे, पण झाल्यानंतर जे सुख येते वा सुंदर मस्त. आता याच्यानंतर आम्ही गावात जाऊन एखादी लोकल ट्रॅव्हल्स वगैरे शोधूयात, त्या सगळ्यांचीच माहिती देईन मी. बस कोणत्या आम्ही घेतल्या, पैसे किती घेतले, त्या सगळ्याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. Thank you for the watching.